nagpurच्या धरमपेठ परिसरात एका वृद्ध महिलेची फसवणूक करून दोन लाख दहा हजार रुपयांचे दागिने लुटणाऱ्या दिल्लीतील दोन ठगबाजांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक तीनच्या पथकानं अटक केली आहे. बाजारपेठेच्या मध्यभागी एका महिलेला फूस लावून आरोपींनी तिचे दागिने पळवले होते. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी या आरोपींना अटक केली आहे.
अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये दिल्लीचे रहिवासी संजय रामलाल सोलंकी आणि गोविंद उकाराम राठोड यांचा समावेश आहे. गिरीपेठ येथील रहिवासी दमयंती समशेर बहादूर सिंग यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला. अठरा जानेवारी रोजी सायंकाळी दमयंती प्रेशर कुकर आणण्यासाठी धरमपेठेत जात असताना गायत्री भोजनालयाजवळ दोघांनी त्यांना अडवलं आणि आपण दोघेही गरीब मुलांना मदत करतो असं सांगितलं. याच संभाषणात आरोपींनी महिलेला विश्वासात घेऊन पॉलिथिन बॅगमध्ये पाचशे रुपयांच्या नोटांचे बंडल ठेवले. दमयंतीला त्यांचे दागिने काढून सुरक्षित ठेवण्यास सांगितलं. दमयंती यांनी त्यांची सोन्याची बांगडी आणि सोन्याचं लॉकेट काढून आरोपींना दिलं. त्याचवेळी आरोपींनी गायत्री रेस्टॉरंटमधून मुलांसाठी जेवण घेण्याच्या बहाण्यानं त्यांचे दागिने घेऊन काढता पाय घेतला. मात्र पैशांचं बंडल दमयंती यांच्याकडेच ठेवून गेलं होतं. बराच वेळ होऊनही आरोपी परत न आल्यानं दमयंती यांनी बॅग उघडून पाहिली असता पाचशे रुपयांची एक नोट खरी असून उर्वरित कागदाचे तुकडे असल्याचं दिसून आलं. त्यामुळे त्यांनी सीताबर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तपास करणाऱ्या गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकाला आरोपींची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी दिल्ली सायबर पोलिसांच्या मदतीनं आरोपींचं लोकेशन मिळवलं आणि सापळा रचून दोघांना अटक केली. त्यांच्याजवळून सोन्याच्या बांगड्या, लॉकेट, एकोणपन्नास हजार रुपये रोख आणि दोन मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.